वाढती बेरोजगारी व आर्थिक समस्यांचे निराकरण करण्यासाठी रोजगार मिळावा याकरिता विधवा, निराधार, दिव्यांगांनी आपल्या ताकदीवर, स्वकर्तृत्वावर आत्मनिर्भर व्हावे याकरिता दिनांक 24 डिसेंबर रोजी शासकीय विश्रामगृह शेगाव येथे बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. विराट मल्टीपर्पज फाउंडेशन या दिव्यांग सेवाभावी संस्थेच्या वतीने ही बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला संस्थेचे अध्यक्ष मनोज नगरनाईक, शेतकरी शेतमजूर कामगार संघटना राष्ट्रीय सचिव चंद्रकांत शिंदे, दिव्यांग नेते शत्रुघ्न इंगळे प्रामुख्याने उपस्थित होते. त्याचसोबत मानवाधिकार आयोग बुलढाणा जिल्हा अध्यक्ष प्रतिभाताई जगदाने पाटील यांनीही दिव्यांग बांधवांच्या या मेळाव्याला प्रामुख्याने आपली उपस्थिती दर्शविली होती. या बैठकीला पद्माकर धुरंदर, शिवशंकर पाटील कुटे, मोहम्मद रईस, गजानन असोलकर, जावेद खान, संतोष निंबाडकर, अनंता भांगे यांच्यासह असंख्य दिव्यांग व निराधार बांधव प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, शेगाव.
ओके, सुरू झालं की. हां, नमस्कार. आज विश्राम भवन शेगाव येथे दिव्यांग शक्तीचे संस्थापक अध्यक्ष माननीय मनोज नगरनाईक यांच्या वतीने आज दिव्यांगाकरता रोजगार मेळावा म्हणून त्या संदर्भात मिटिंग घेण्यात आली होती, जेणेकरून दिव्यांग लोकांना त्यांच्या जीवनामध्ये उभं राहण्याकरता सक्षमतेने त्यांनी कार्य करावं ह्या हिशोबाने काही टिप्स दिल्या, ज्यामध्ये शासनाच्या वतीने सुद्धा त्यांना काही योजना मिळतील, त्याचा सुद्धा त्यांना लाभ मिळेल आणि सोबत त्याला प्रशिक्षण देऊन एखादा छोटा मोठा उद्योग कसा करता येईल, ह्या उद्योगाच्या माध्यमातून त्याचं जीवन कसं सुरळीत होईल, सुशिक्षित होईल, ह्या हिशोबाने ह्या ठिकाणी आज सभा घेण्यात आली, ज्यामध्ये आमचे शेखर भाऊ, आमचे हे पत्रकार भाऊ धुरंधर साहेब, चंदाताई आणि मनोज नगर नाईक कुलकर्णी साहेब ह्या सगळे उपस्थित होते. सर्वांनी योगाचं तोलामोलाचं ह्या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे. त्याचा निश्चितच ह्या दिव्यांग लोकांना याचा फायदा होणार आहे.